ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मळगंगा देवीच्या यात्रेनिमित्त निघोजवरून आलेल्या श्री मळगंगा देवीच्या पालखीची नेवासा शहरामधनं मिरवणूक काढण्यात आली. या पालखी मिरवणुकीचे फटाक्यांची आतिषबाजी करत उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. देवी भक्त रेणुकादास घोलप यांनी पालखी मिरवणुकीचं नेतृत्व केलंय. नेवासा येथील एस टी स्टँडच्या जवळ असणाऱ्या मळगंगा देवीच्या मंदिरापासून पालखी मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी निघोज इथून आणलेल्या मळगंगा देवीच्या घागरीची आणि पालखीची सुवासिनींनी पंचारती ओवाळून स्वागत केलंय. अग्रभागी झेंडा, काठी, त्यामागे सनई चौघडा पथक, पुष्पांनी सजवण्यात आलेले मळगंगा देवीची पालखी आणि पालखीच्या मागे देवीच्या नावानं जयघोष करणारे भाविक असं या पालखी मिरवणुकीचं स्वरूप होतं. पालखीचे नेवासेकरांनी फटाक्यांची आतिषबाजी करत स्वागत करून दर्शन घेतलं. तर मळगंगा देवीच्या पालखी मिरवणुकीचा समारोप मळगंगा देवी मंदिर प्रांगणामध्ये करण्यात आला. रात्री झालेल्या देवीचे जागरण गोंधळ कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.